शेतकरी मित्रांनो नमस्कार.
नमस्कार.
तर शेतकरी मित्रांनो, आपण आता सीडरबद्दल पूर्णपणे माहिती घेणार आहे आणि आमचे मित्र त्यांना बी आपण सीडर दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा सीडर वजनाने हलका असल्यामुळं की उचलायला बी सोपा आणि कुठं बी तुम्हाला हा उचलू शकता, एकदम हलका असा सीडर आहे.
उचलू शकतो.
तर ह्या सीडरबद्दल माहिती घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता मजुरांची संख्या खूप कमी होत चाललेली आहे, त्यामुळं शेतकरी मित्र आपले आधुनिक मशिनरीकडं नेहमी जात असतात. त्यासाठी आम्ही तुम्हाला नवीन नवीन टेक्नॉलॉजीनं मशीन बनवलेल्या आपण घेऊन येत असतो. तर हे मशीन आपलं किसान क्रॉपचं मशीन आहे, त्याला ॲडजस्टेबल, पूर्णपणे ॲडजस्टेबल असं मशीन आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही धान्य टाकता तर ह्या पेटीतनं धान्य तुम्ही टाकू शकता. आणि धान्य टाकल्यानंतर की तुम्हाला हे धान्य आतमध्ये जाऊन प्रत्येक व्हीलाप्रमाणे व्हील एक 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 धान्य टाकू शकता. ह्याला घेर दिलेला आहेत कंपनीनं आणि ह्याला स्प्रिंग दिलेले आहेत आणि व्हील बी बदलायचं सोपं आहे. आणि हे मशीन ह्याला स्टेनलेस स्टीलची टोचा दिलेल्या आहे. स्टेनलेस स्टीलच्या टोचा दिल्यामुळं ही मातीत बीतीत खराब होत नाहीत आणि गंज पकडत नाही.
गंजत नाही, गंज पकडत नाही.
तर शेतकरी मित्रांनो, ह्याला टायर पाठीमागचा दिला आहे. तुमचं ज्यावेळेस तुमचं बी आतमध्ये जातं जमिनीत, त्यावेळेस वरून त्याला माती बी लावू शकता, अशी पट्टी बी दिलेली आहे त्याला ॲडजस्टेबल. ह्याला पाठीमागं स्प्रिंगा दिलेल्या आहे त्या. तर शेतकरी मित्रांनो, आपण मशीन दिलंय, त्यांचं गाव नाव सगळं माहिती करून घेणार आहे. हां
नमस्कार, मी अभिजित शिवाजीराव गोडसे, राहणार वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
हां हां.
मी गेली 3 वर्ष यांच्याकडून विविध प्रकारचे मशिनरी नेत आहे आणि आजपर्यंत काही कंप्लीट नाही येईल. त्यामुळं आज ही सीड मशीन घेण्यासाठी मी इथं आलो होतो. त्यानिमित्तानं त्यांची गाठभेट झाली आणि आता त्यांनी बऱ्यापैकी माहिती मला दिलेली आहे.
तर शेतकरी मित्रांनो, मशीन घेताना कोणत्या गोष्टी बघून मशीन खरेदी करावं, त्यासाठी आम्ही तुम्हाला थोडक्यात मशीनची बी सेटिंग कशा प्रकारे सांगणार आहे, डिस्काउंट ऑफर बी सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर फॉलो करा असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण माहिती घेणार आहे ही मशीन किती इंचापर्यंत तुम्हाला बी टिकवू शकता. असं ही आपण सेटिंग खोलून बी चेक करणार आहे. तर ह्याच्याबरोबर व्हील किती येणार आहे सगळ्या गोष्टीची माहिती देणार आहे. तर जगदीश, माहिती दे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला किसान क्राफ्ट टोकन यंत्राबद्दल आपण माहिती सांगणार आहे. तर आपली कंपनी जी आहे ह्याच्याबरोबर तुम्हाला ही 1 3 4 5 6 7 ही 7 व्हीलं आणि ह्यामध्ये एक व्हील अशी 8 व्हीलं आपली कंपनी तुम्हाला ह्याच्याबरोबर टोकन यंत्राबरोबर फ्रीमध्ये देते. त्याचबरोबर आता बाकीच्या कंपनीसारखं ह्याला तुम्ही खोलून पण कमी जास्त अंतर करू शकता, ते पण तुम्हाला आपण दाखवणार आहे. त्यासाठी ह्या प्लेटा पण वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्हाला फ्रीमध्ये देते. आता आत्ता ह्या टोकन यंत्राची साईज किती आहे ते तुम्हाला दाखवतो.
5.5.
6. स्टॉप करू. ह्याचं अंतर आत्ता कंपनीचं 6 इंच आहे. आता आपल्या कंपनीने काय केलंय, तुम्ही ह्याप्रमाणे पण बदलू शकता. तसंच एक अपडेट आपल्या कंपनीने दिलंय, म्हणजे हे तुम्हाला टाकायचं म्हटलं प्लेटा की तुम्हाला ही सर्व व्हील खोलावी लागतात. पण त्यापेक्षा एक सोपी पद्धत आपल्या कंपनीने काय केलंय, आता समजा तुम्हाला ही 11 इंच करायचे, डायरेक्ट तुम्ही एक बंद केलं की हे 11 इंचावर जातं. 11 इंच तुम्हाला करायचे तर फक्त काय करायचं, ही प्लेट काढायची, ह्यामध्ये एक नट बोल्ट आहे आणि त्याला एक पांढरं व्हील आहे. हे पांढरं व्हील आणि हा नट बोल्ट तुम्ही काढून ठेवला, तुम्हाला दाखवतो काढून. हा नट बोल्ट आणि हे एक पांढरं व्हील, हे फक्त जर तुम्ही काढून ठेवलं तर काय होतं, ह्यामधून हे सगळं होणार, हे ओपन होणार किंवा इथंच व्हील राहणार, सगळं होणार. फक्त ह्यामधून तुमचं बी खाली पडत नाही. का तर इथं एक घेर असतो, हा घेर ह्या व्हीलाला थटल्यानंतर ह्यामध्ये बी खाली येतं तुमचं. आता हे जर तुम्ही नट बोल्ट काढला तर डायरेक्ट तुमचं अंतर एवढं होणार आहे. तुम्हाला अजून मोठं जास्त अंतर करायचे, 1.5 फूट अंतर करायचे तुम्हाला 16-17 इंच, तर त्यावेळेस 2 नट बोल्ट काढायचे.
हे सुद्धा काढायचं.
अजून अंतर वाढवायचे तर 3 नट बोल्ट काढायचे. ही झाली सोपी पद्धत, हे आपल्या कंपनीनं अपडेट दिलेलं आहे. आता ह्यामध्ये तुम्हाला बाकीच्या कंपन्यांसारखं कसं व्हील प्लेटा टाकून आपण अंतर बदलू शकतो हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. पहिल्यांदा काय करायचं, इथं एक बाण दिलेला असतो, आत बाकी कुठेच बाण येत नाही, पण इथं एक बाण येतो, हा बाण. तर हा बाण बघितल्यानंतर इथले नट बोल्ट काढायचे, म्हणजे आपल्याला फक्त हेच खोलायचंय, हे फक्त खोलून आपण बाजूला ठेवायचं, त्यानंतर सगळं तुमचं मोकळं होणार आहे.
ह्यामध्ये हे दोन बाण बघायचे, त्यांना बाण दाखवा. हे दोन बाण, ह्या दोन बाणाच्या मधला हे व्हील आपल्याला खोलून ठेवायचं, बाजूला काढायचं. इथून सुरुवात होणार. पहिल्यांदा हे टोपण काढायचं.
जगदीश जरा कामात आहे, 10 मिनिटात करतोय. जगदीश कामात आहे, करतोय.
आता ह्यात तुम्हाला नट बोल्ट दिसतील. हे एका व्हीलाला 4 नट बोल्ट आहेत, बाजूला मधले सोडायचे, बाजूचे 4 नट बोल्ट आहेत आणि एका व्हीलाला 2च नट बोल्ट आहेत. जे 2 नट बोल्ट आहेत हे 2 नट बोल्ट हलवायचे नाही, काढायचे नाहीत. फक्त हे 4 नट बोल्ट फक्त काढायचे आपल्याला. हे 4 स्क्रू काढल्यानंतर हे आपलं व्हील डायरेक्ट बाहेर निघणार आहे असं. ह्या खाचीमधून ह्यात आत बसलेलं असते प्लेट, हे डायरेक्ट हाय असं निघणार आहे. ह्यानंतर हे सगळे व्हील पूर्ण मोकळे झालेत. ह्या कुठल्याही व्हीलाला नट बोल्टला आपला स्क्रू लावलेला नसतो. हे डायरेक्ट तुम्ही काढायच्या वेळेस इथे घ्यायचं, बाहेर निघणार. सगळे व्हील काढून घ्यायचे.
हे सगळे व्हील काढल्यानंतर आता ह्यामध्ये वेगवेगळ्या प्लेट आहेत, तुम्हाला कसं अंतर करायचंय त्यानुसार. आता ही सगळ्यात लहान प्लेट आहे, ही 1 इंच आहे. म्हणजे समजा आपलं 6 इंच होतं, तुम्हाला 7 इंच करायचं असेल तर ही प्लेट टाकायची. परत तुम्हाला 8 इंच करायचं असेल तर ही 2 इंचाची प्लेट टाकायची, 1.5 इंच. त्यानंतर ही 2 इंचाची प्लेट आहे आणि ही 3 इंचाची प्लेट आहे. असे वेगवेगळ्या प्लेट आहेत. याप्रमाणे तुम्हाला जेवढं अंतर करायचे ते तुम्ही ह्याप्रमाणे करू शकता. आपल्याला किती करायचे?
आपल्याला 12 इंच करायचं.
12. मग मोठंच टाकावं लागेल. आता पहिल्यांदा हे बघायचं साईज, ह्यानंतर ही ह्याच्या आतमध्ये गेलं पाहिजे, त्याप्रमाणे हे ह्यामध्ये घालायचं आणि सरळ सरळ आणून इकडे लावायचं. हे या खाचेमध्ये बसतं. ह्याला खाच दिले, हे प्लॅस्टिक ह्या खाचेमध्ये बसतं, हे पॅक होणार. त्यानंतर व्हील घालायचं.
असं खाली बसलं, तिरकं तिरकं करा जास्त.
मस्त.
नाही, ते बसलं.
हे फिरत येऊन ह्या प्लेटच्या वरती ही प्लेट बसणार, पॅक होणार.
त्याचं अंतर मोजा.
याचं अंतर 9.5 इंच होतंय. अजून अंतर वाढवायचं. यामध्ये 2 पण प्लेटा घालता येतात. हे झालं 12 इंच प्रॉपर.
प्रॉपर.
7 आणि 8 नंबरची प्लेट टाकल्यानंतर प्रॉपर 12 इंच व्हील होणार.
7 आणि ते 8 इंच टाका. अजून एक 8 इंच टाका त्याला तिथं. हा, अलीकडं. हे करताना ह्या साईडनं जिथं बाण आहे तिथूनच फिरवून घ्यायचे प्रत्येक वेळेस, तिथून डायरेक्ट होणार नाही येईल, ती बसणार नाही, फक्त बाणाच्या इथून
तिथूनच बाणावरूनच. हा, दुसरीकडून कुठूनच बसणार नाही, फक्त इथं खाच दिलेले त्यातच ते बसणार. आणि त्या बाणाच्या इथं लावायचं आणि नंतर फिरवून घ्यायचं.
आणि फिरवून घ्यायचं ते.
हे दोन प्रकारचे व्हील येतात कंपनीचे, एक ह्या साईजमध्ये येतं आणि एक मोठ्या साईजमध्ये येतं. आता ह्याची साईज मॅच करण्यासाठी कंपनी ही प्लेन व्हील एक देते. आता ह्यामध्ये बसवताना कसं बसवायचं व्हील, आता ही एक चंद्रकोर आहे, ही चंद्रकोर ह्या व्हीलामध्ये टाकायचीच. आता ही बसवा किंवा तुम्ही ही बसवा व्हील, यामध्ये चंद्रकोर ही टाकायचीच. ही चंद्रकोर कशासाठी येते, आपल्या ह्यातलं बी अडकलेलं बाहेर निघण्यासाठी. आता ही चंद्रकोर ह्यात टाकल्यानंतर इथं एक खाच आहे चंद्रकोर बसण्यासाठी, हे चंद्रकोर ह्या खाचीमध्ये बसली पाहिजे आणि अंडाकारवरती अंडाकार आला पाहिजे. ह्या असं प्रेस करायचं, त्यानंतर हे प्लेन व्हील प्लेस करायचं, कारण हे मॅच झालं पाहिजे जागा, त्यासाठी हे प्लेन व्हील यामध्ये बसवायचं. हे बसवल्यानंतर हे व्हील घ्यायचं, इथं त्रिकोण बघायचा आणि ही जी प्लेट आहे ह्या खाचीच्या आतमध्ये जाते, या त्रिकोणाच्या अलीकडे धरायचं हे आणि फक्त फिरवून प्रेस करायचं, ते ऑटोमॅटिकली लॉक होतं. हे पण इथं त्रिकोण आहे, हे अलीकडे धरायचं याच्या आणि हे प्रेस करायचं, एवढंच करायचं. यानंतर तुम्ही डायरेक्ट टोकन यंत्र चालवू शकता.